आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रामभाऊ दादा बोरचटे यांचं निधन झालं आणि अखेरची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण उपस्थित आहोत. बऱ्याच वेळा थोरामोठ्यांच्या श्रद्धांजलीच्या नंतर सभा होतात, पण तरी हीच एक संधी असते की या निमित्तानं त्यांची आठवण सांगावी, त्यांच्याबद्दलचं ऋण व्यक्त करावे. आणि म्हणून निवेदकांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतं की तुम्ही चांगलं करताय की लवकर सुरू करताय, थोडासा उशिरा संपतो, आमच्याकडे 9:30 वाजेपर्यंत चालतं. त्यामुळे मला असं वाटतं की थोडं लोक वेळ काढतील, ज्यांना भावना व्यक्त करायची त्यांनी जरूर त्या व्यक्त कराव्या. दादाचा आणि माझा रयत शिक्षण संस्थेमुळे संबंध आला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये 100 शिक्षण संस्थेच्या शाखा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 675 शाखा आहेत. पण दादांच्या या सगळ्याच्या पुढाकारानं जुन्नर तालुक्यात फक्त एकच शाखा आहे बेल्ह्याची, आणि पांडुरंग गाडगे साहेबांच्या गावात आम्ही एक उपशाखा सुरू केलेली आहे. दादाचा माझा रयत शिक्षण संस्थेचा मी विभागीय अध्यक्ष असल्यामुळे अधिक संबंध आला. कडक व्यक्तिमत्व, कुठलाही निर्णय करायचा म्हटलं तर दादांना लगेच काही निर्णय दादा देत नव्हते. मग धोंडीराव शेठ पिंगट कैलासवासी, हे आमचे विश्वनाथ डावखरे, अशोकराव घोडके ही मंडळी माझ्या कानात सांगायची की तुम्ही दादांना काही सांगितलं तर होईल, आणि दादा सांगायचे थांबा मी विभागीय अध्यक्षांशी बोलतो. खरं तर हा माझा आदर होता, श्रद्धा होती. एका छोट्या कार्यकर्त्याला रयतनी दिलेली संधी त्याचं सोनं करण्याचं काम दादांच्या सारखे अनेक कार्यकर्ते काम करत होते म्हणून माझा तो संबंध होता. दादा हे त्यांनी सगळं आयुष्य गावासाठी, समाजासाठी, शाळेसाठी, शिक्षणासाठी घालवलं आणि म्हणूनच आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. जुन्नर तालुक्याबद्दल सत्यजित भाऊ मला नेहमीच आकर्षक, कारण मी ज्या तालुक्यातून आलो एक काळ असा होता की शंकररावजी उरसळ अध्यक्ष होते आणि शिवाजीराव दादा उपाध्यक्ष होते. आणि पुन्हा 92 साली तो एक विक्रम झाला किंवा ते एक नवीन पवार साहेबांनी आम्हाला संधी दिली, मी अध्यक्ष झालो आणि गणपतराव उपाध्यक्ष झाले. आणि मी पहिली इच्छा त्यांच्याकडे व्यक्त केली. खरं तर शिवाजीराव दादांच्या बद्दल मला अतिशय प्रेम होतं. स्वर्गीय बोराशेठ, चांदमल शेठ या भागातले फार मोठं नेतृत्व होतं. पण तमाशा क्षेत्रामध्ये दत्तोबा तांब्यांनी जे काम केलं होतं, मी गणपतरावला विनंती केली की माझा पहिला दौरा जर होत असेल तर मला शिरोलीच्या भागातून घेऊन चला. आणि त्यापासून सगळा एक संबंध जोडला गेला. आणि म्हणूनच दादांच्या दसक्रियेच्या निमित्तानं मला त्यांच्याबद्दलच्या दोन शब्द भावना व्यक्त करण्यासाठी मी मुद्दाम सासवडून आलेलो आहे. कितीही वय झालं तरी माणूस घरातून गेला तर त्याचे इतकं दुःख दुसरं नसतं. एक आधारवड गेलेला असतो. दररोजच्या ठिकाणी दादा जिथं बसायचे, झोपायचे, जेवायचे, त्या सगळ्या जागा रिकाम्या पाहताना त्यांचे चिरंजीव, त्यांचे पत्नी, त्यांचे कुटुंबीय, त्यांचा नातू सुमित या सगळ्यांना जे दुःख होणार आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने या कुटुंबियांना द्यावी अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. धन्यवाद.